आज राज्याच्या मंत्रिमंडळाकडे जर आपण बघितलं तर लाज वाटावी असे त्यांचे एक एक प्रकार उघडकीस येत आहेत. की आज आपण बघितलं की बाळासाहेब ठाकरे असताना जेव्हा त्या तत्कालीन युती सरकारमधल्या काही मंत्र्यांवर फक्त आरोप झाले, आरोप सिद्ध झाले नव्हते, पण फक्त आरोप झाले तर बाळासाहेबांनी शशिकांत सुतार असतील, बबन घोलप असतील, यामधल्या अशा अनेक मंत्र्यांचे राजीनामे गेले घेतले आणि त्यांना घरी बसवलं. आणि आज काय होतंय, तुम्ही जुन्या काळामधलं जर पुन्हा जर उदाहरण द्यायचं तर काँग्रेसचं गव्हर्नमेंट असताना सुद्धा शिवराज पाटील चाकूरकर यांनी गाडीमध्ये काही घटना घडल्या आणि त्यांनी कपडे फक्त बदलले, तर त्यामुळे त्यांचा गृहमंत्री पदाचा, केंद्रीय पदाचा राजीनामा घेण्यात आला. अतिरेक्यांनी ताज हॉटेलमध्ये घुसून जे काही कांड केलं होतं तिथं एका चित्रपट निर्मात्याला सोबत घेऊन गेले आणि एक आरोप झाला की आपल्या मुलासाठी चित्रपट काढण्यासाठी याला तिथं नेलं, ताबडतोब मुख्यमंत्री पदाचा त्यांना राजीनामा द्यावा लागला. आर आर पाटील म्हटले की बडे बडे शहरों में छोटी बातें होती रहती है, फक्त एक उद्गार असे काढले, त्याचा खरं तर भाव वेगळा होता त्यांचा, पण तरी सुद्धा ते उद्गार काढले तर त्यांचा ताबडतोबीनं राजीनामा घेण्यात आला. आज काय चालू आहे राज्यामध्ये? अहो, या मंत्र्यांचा निव्वळ तमाशा आणि नंगानाच चालू आहे. प्रचंड भ्रष्टाचार वाढलाय, आरोप झालाय, सगळ्या महाराष्ट्राने देशाने बॅगा घेऊन बसलेले मंत्री बघितले. एका गरीब हॉटेलमधल्या कामगाराला आणि त्यांच्या मॅनेजरला टावेलवर येऊन बुक्क्यांना मारणारा, ठोसे मारणारा, बॉक्सिंग करणारा एक आमदार तोही बघण्यात आलाय. त्यानंतर म्हणजे एकीकडं अंधश्रद्धा निर्मूलन त्याचा कायदा करायचा, दुसरीकडे यांचा मंत्रीच राज्याच्या मंत्री मंत्रिमंडळातला मंत्री जादूगर आणि ते जादूटोणं करणारे घेऊन पुरा बंब होऊन त्यांच्या समोर बसतोय मंत्री, आणि या सगळ्या लोकांचे राजीनामे होत नाहीत. राज्याच्या कृषी मंत्री अत्यंत संवेदनशील, शेतकऱ्यांशी संबंधित असलेलं खातं, त्यांच्याबद्दल अनेकदा की कशाचे ढेकळाचे पंचनामे करायचे का, तुम्ही कर्ज घेता शेतकरी आणि यामधून साखरपुडे आणि लग्न करतात, असे वेगवेगळे उद्गार काढतात, तरी त्यांचा राजीनामा होत नाही. म्हणजे अशा किती मंत्र्यांचे नावं सांगायचे? ही सर्व प्रकरणं बाहेर आल्यानंतर सुद्धा या कलंकित मंत्र्यांचा राजीनामा घेतला जात नाही. म्हणजे सरकारना जनमताची लोकभावनेची चाड नाही, म्हणून आम्ही आज हे आक्रोश आंदोलन इथे या ठिकाणी धरणे धरून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
साहेब, तुम्ही जसा उल्लेख केला माजी कृषी मंत्र्यांचा, अनेक वक्तव्य वादग्रस्त वक्तव्य त्यांच्या समोर आले होते, लोकांची जनभावना होती राजीनाम्याची, विरोधकाची होती, मात्र सरकारनं फक्त खाते बदल केले. काय म्हणायचं नेमके याला?
नाही, सरकारने त्यांचा प्रताप बघितला की ते कशामध्ये निष्णात आहेत. ते विधानसभेचं अधिवेशन चालू असताना रमी खेळतायत, म्हणजे एक खेळ खेळतायत. मग त्यांना काय केलं सरकारने, अरे तुम्ही कृषीपेक्षा तुम्ही खेळ मंत्री व्हा मग, आणि क्रीडा मंत्री होणं हा क्रीडा प्रकार त्यांनी आता ऑलिम्पिकमध्ये आणू नये असं मला वाटतं की म्हणून सरकारने त्यांना ही बक्षिसी दिली की ऑलिम्पिकमध्ये ह्या खेळाचा समावेश व्हावा रमीचा.
ठाकरे गटाची पुढची भूमिका काय साहेब? जर मग राजीनामा
पुढची आम्ही जनजागरण करणार, गावागावामध्ये लोकांना हे सगळं सांगणार की बाबा की आज राज्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार वाढलेला आहे. आज अनेक मंत्री टक्केवारी घेतल्याशिवाय विकास कामांना निधी देत नाही, हे अगदी गाव पातळीपर्यंत कार्यकर्त्यांना माहिती आहे. एवढा भ्रष्टाचार तुम्ही सहन कसे करता? तुम्ही पेटून उठलं पाहिजे, जनतेनं पेटून उठलं पाहिजे आणि अशा या भ्रष्ट सरकारच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरलं पाहिजे. जयप्रकाश नारायणांनी जसं त्या काळामध्ये त्या काळातल्या सरकारच्या विरोधामध्ये बिहारमध्ये एक मोठं जन आंदोलन उभं केलं, तसं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये आज उभं करण्याची गरज आहे आणि म्हणून त्या दृष्टीनं आम्ही ही जनजागृती करू.